भव्य शुभारंभ. सागर हार्डवेअर POP and PVCचा दिग्रस शहरात भव्य शुभारंभ. एकदा अवश्य भेट द्या. सागर हार्डवेअर POP and PVC, Bhavani शोरूमच्या बाजूला, कृषी उत्पन्न बाजार समिती कॉम्प्लेक्स, खंडाई रोड, दिग्रस. प्रोप्रायटर शाहिद ठेकेदार. संपर्क मोबाईल क्रमांक 9175886886, 8329822267. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसचे दिनेश सुकोडे यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश. दिग्रसचे नामवंत युवा नेते दिनेश सुकोडे यांचा मनसेमध्ये प्रवेश झाला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष देवा शिवरामवार यांच्या उपस्थितीत दारव्हा येथील विश्रामगृहावर हा प्रवेश सोहळा संपन्न झाला. यावेळी मनसेचे नेते अनिल हमदापुरे, कामगार सेना जिल्हाध्यक्ष रणजित झोंबाडे, बाळासाहेब कठाळे, तालुकाध्यक्ष लाला पांडे, शहराध्यक्ष राम गायकवाड, नेर तालुका अध्यक्ष सूरज चव्हाण, नेर शहराध्यक्ष प्रफुल्ल गणोरकर, दिग्रस तालुका अध्यक्ष प्रशांत गौरकर, शहराध्यक्ष उमेश जाधव, माया बाळबुद्धे, ईश्वर राठोड, प्रतीक फेंडर, यश तिरमारे, विशाल चव्हाण, शैलेश घाटे, नागोराव चव्हाण, सचिन ठाकरे, रणजित चव्हाण यांच्यासह अनेक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. संकटकाळी धावून जाणारे व मदत करणारे नेतृत्व म्हणून दिनेश सुकोडे यांची दिग्रस तालुक्याला माहिती आहे. दिग्रस शहरासह ग्रामीण भागात दिनेश सुकोडे यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबविले. त्यामुळे भविष्यात दिग्रस तालुक्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची शक्ती वाढणार आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.